अर्जुन खोतकर आणि कैलास गोरंट्याल एकत्र येणार एक की नाही हे काल ठरवेल गोरंट्याल खोतकर दिलजमाईच्या विषयावर आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया माझी आणि कैलास गोरंट्याल यांची दुश्मनी नाही जे काही आहे ते राजकीय आहे खोतकर इथेच आल्यावर वैर काय ठेवायचं खोतकर यांचा सवाल कोणाशी वाईटपणा ठेवून करायचं काय खोतकर माझ्या मनात गोरंटाल यांच्याविषयी कटुता नाही जे काही आहे त्यांच्या मनात आहे खोतकर यांचे स्पष्टीकरण एकत्र येण्यासाठी प्रयत्न दोन्ही बाजूने पाहिजेत खोतकर अर्जुन आणि कैलास गोरंटाली एकत्र येणार की नाही हे काळ ठरवेल अशी प्रतिक्रिया जालण्याचे शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी गोरंटाल खोतकर दिल जामायच्या विषयावर बोलताना दिली आहे जालन्यात ते पत्रकार असे बोलत होते माझी आणि कैलास गोरंटाल याची दुश्मनी नाही जे काय आहे ते राजकीय आहे असं खोतकर म्हणालेत इथून आल्यावर वैर काय ठेवायचा असा सवाल करत कोणाशी वाईटपणा ठेवून करायचं आहे काय असा खोतकर म्हणाले दरम्यान माझ्या मनात गोरंट्याल यांच्याविषयी कटुता नाही जे काही आहे त्यांच्या मनात आहे असंही खोतकर यांनी म्हटले तसंच एकत्र येण्यासाठी प्रयत्न दोन्ही बाजूने पाहिजेत असं विधानही खोतकर यांनी केले तसेच जालना महापालिकेचा पहिला महापौर शिवसेनेचाच होणार असा विश्वासही खोतकर यांनी बोलून दाखवला आहे काय म्हणाले अर्जुनराव खोतकर ते ऐकूयात की महापालिका निवडणूक जाहीर झाली शिवसेनेची ताकद कशी आहे सगळ्यांना माहिती आहे जालना शहरामध्ये चित्र कसं असेल युतीत लढणार का शिवसेना ही शंभर टक्के विकासावरती मत मागणार आहेत गेल्या एक वर्षभरामध्ये जाणलेकरांनी अनुभवलं की अर्जुन खोतकरांनी ज्या पद्धतीला निधी आणला पाचशे कोटी रुपयाचा पहिल्या वर्षात पाचशे कोटी आणले यामध्ये खूप चांगले कामं या काम शहरात सुरू आहेत आणि त्यामुळं लोकांचा विश्वास माझ्यावरती ग्रद झालेला आहे जे मला विधानसभेला मतदान केलं त्यासाठी लोकं समाधानी आहेत महापालिकेतसुद्धा लोकं माझ्या पाठीमागे उभा राहतील कारण की मी जनतेला विश्वास दिला की रोज पाणी देईल जे आठ दिवसाला दहा दिवसाला पंधरा दिवसाला पाणी मिळतं मी पस्तीस सेमिटीचं से फिल्टर फिल्ट बांधायला घेतलं आणि ते जवळपास पूर्ण तयारी झालं आणि आता काही दिवसामध्ये पस्तीस एम एल डीचा पाणी पुरवठा जाण्याला होईल आणि रोज पाणी शहराला मिळू शकत जालनात भाजपा स्वभावावर लढण्याची तयारीत आहे शिवसेनेची भूमिका काय असणार आणि पहिला महापौर कोणाचा भारतीय जनता पक्ष स्वभावावर असं अधिकृतपणे मी तो कोणाचं ऐक असलं नाही ऐकलं नाही पण त्यांची इच्छा असेल तर त्यांनी लढावं माझं काय म्हणणं नाही आम्ही युतीचा प्रस्ताव दिलेला आहे शंभर टक्के युती करावी हे माझं मला वाटतं आणि मला वाटतं म्हणण्यापेक्षा माझ्या नेत्याने मला सांगितलं शिंदे साहेबांना सांगितलं माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलं आणि मुख्यमंत्री मोदयाच्या आदेश त्यांना मान्य करायचा नसेल तर मग ते ठीक आहे मुख्यमंत्री मोठे झाले ते लोक <स्थित्था> तुमची भूमिका शेवटपर्यंत युतीची हंड्रेड पर्सेंट तुम्हाला त्यांच्याकडून काही उत्तर आलंय का तुम्ही अजून नाही आलं उत्तर आम्ही आहेत आणि प्रत्यक्ष किती दिवस करायची हे बी आम्हाला ठरवं लागेल आम्हाला आता अल्टीमेटम द्यावं लागेल भाऊ तुम्ही उमेदवार जाहीर करून टाकला त्यामुळे काही युती होण्यासाठी बाधा येऊ शकते माझ्या पक्षाचा जाहीर करायचा अधिकार मलाच आहे ना तरी त्यांच्या पक्षाचं जाहीर करावं इतर आणि इतर इत्रा जा जाहीर करावा होईल पुढं काय निवडणुकीनंतर का ठरवलं काय झालं बरं अनेक वर्षानंतर लोणीकर आणि नी खोटकर एकत्र आले त्यांनी त्यांचा आबोला बाजूला ठेवलेला आहे त्यांनी असं सांगितलं की आमच्यातला वाद संपलाय एकच आहे लोणीकरण दानवे एकत्र आले तुम्ही लोणीकरण फुटकर म्हणले <laughs> तर काय असं आनंद आहे ना मला कोणी एकत्र येत असेल तर आनंदाची गोष्ट आहे त्याच पद्धतीने काय काय ते काल ठरवेल भविष्य काळ ठरवेल मला काय आहे आणि आमचं काय वय थोडीच आहे दुश्मन थोडीच आमची जे काय ते राजकीय आणि आता आता युतीमध्ये आल्यानंतर काय वय काय ठेवायचं कोणाशी आणि जगायचे किती दिवस कोणाशी वाईट पाणी ठेवून करायचं काय माझ्या मनात तर काय नाही माझ्या मनामध्ये कटुता नाही काय असं ते त्यांच्या मनातच त्यांच्या स्वभावाप्रमाणे आमच्या मनात काही पुढं नाही प्रयत्न करणार का दोन मित्र दोन्ही बाजूने पाहिजे नाही एका बाजूने करून काय फायदा हां होईल काल काल त्याच्यावर औषधी काल करील झाल्यानंतर समन्वय साधून काम करणार का सर्व होईल ना मग पुढं इथे झाल्यानंतर झाली तर मग काय जर तर सर्व आम्ही तयार आहोत माग महापालिकेचा पदा महापूर कोणाचा असतो शिवसेनेचा असतो थँक्यू थँक्यू